News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar शहरातील अत्यंत रहदारीच्या असणाऱ्या असा पत्रकार चौक ते प्रेमदान चौक या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक करणाऱ्या नागरिकांना त्रास होत असून अपघाताचं प्रमाण देखील वाढत आहे. तर याच खड्ड्यांमुळे अनेक लोकांना आजपर्यंत अनेक वेळा आपला जीव गमवावा लागला आहे. त्यातच भर म्हणून या रस्त्यादरम्यान रोडलगत अनेक छोटे मोठे अतिक्रमण वाढलेले असून रस्त्यालगत गाडी पार्क करणं जोखमीचं झालंय. अशा या सगळ्या बिकट परिस्थितीत इथून रहदारी करणाऱ्या वाहनांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. याचाच परिणाम म्हणून बऱ्याचशा नागरिकांचा अपघाती मृत्यू होतोय, तर काहींना कायम स्वरूपाचं अपंगत्व येत आहे. अशी स्थिती कायम राहिल्यास शहराची परिस्थिती बिकट होणार आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा गांभीर्यानं विचार करावा आणि पत्रकार चौक ते प्रेमदान चौक दरम्यानचं अतिक्रमण हटवावे अशा आशयाचं निवेदन काका शेळके, अनिकेत कराळे, मयूर गायकवाड, रवी राऊत, अबा उपाधे, संग्राम शेळके, अथर्व बगाडे यांच्या वतीनं जागतिक प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले. त्याचबरोबर रस्त्यावरील खड्डे तातडीनं बुजवावे, जेणेकरून भविष्यात लोकांचे प्राण वाचतील. जर 15 दिवसात ही कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या वतीनं या हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
आज आम्ही जागतिक प्रकल्प विभागाला पत्र दिलेलं आहे की झोपडी कॅन्टीन आपलं पत्रकार चौक ते प्रेमदान चौकापर्यंत जे काही अतिक्रमणं झालेली आहेत, प्लस त्या अतिक्रमणांमुळं इतके म्हणजे ॲक्सिडेंट, रोडला लावायला गाड्या लावायला जागा नाही आहे आणि तिथं हातगाडीवाले बरेच काही जे ते अनधिकृत धंदे करणारे सर्वांचं एवढं अतिक्रमण झालेलं आहे की ज्याच्यामुळं लोकांना खूप त्रास होऊ राहिला आणि ॲक्सिडेंट होते, त्याच्यामध्ये काही जणांचा बळी गेलेला आहे. तर त्यात आणि श्रद्धा हॉटेलच्या तिथं असे खड्डे पडलेले आहे की त्यामध्ये रोज संध्याकाळी कुठं ना कुठं ॲक्सिडेंट होतो आणि कोणाला ना कुठं लागतं आहे. त्याच्यामुळं आत्ता आम्ही यांना येऊन भेटून गेलो, त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे. त्यांनी आम्हाला 15 दिवसाच्या आत सर्व काही ते खड्डे बुजून देऊ म्हणले रोडवरचे, प्लस आणि जे अतिक्रमण असतील ते सर्व काढून तुम्हाला रस्ता मोकळा करून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. नाही तर 15 दिवसांनी आम्ही त्या ठिकाणी मोठा रस्ता रोको करू आणि त्याच्यात काही म्हणजे घटना घडली तर त्याची पूर्ण जबाबदारी यांचीच राहील असं त्यांना आम्ही आत्तासुद्धा बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की 15 दिवसाच्या आत सगळं होऊन जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.